काँग्रेसनी म्हणे ह्यांना कोकण पदवीधर संघाची जागा काल रात्री दिली. माझ्या माहिती अनुसार काँग्रेसच्या दिल्लीच्या नेतृत्वाने यांना मातोश्रीवर धमकी देऊन टाकली आहे. अक्षरशः धमकी दिली की तुम्हाला अगर अशा पद्धतीचा कारभार करायचा असेल तर आम्हाला महाविकास आघाडीत मध्ये उबाठाला किती दिवस ठेवायचा हा विचार करायला लागेल, अशी धमकी थेट दिलेली आहे. हे खरं आहे काय खोटं आहे हे संजय राजाराम राऊतनी सांगावं. आणि ज्या कोकण पदवीधर मतदारसंघ जो कधी उबाठा जिंकणारच नव्हता, त्यांना माहिती आहे, उद्धव ठाकरेंना चांगलं माहिती आहे की पालघरपासून ते ठाण्यापासून ते सिंधुदुर्गापर्यंत आता उद्धव ठाकरेला कोण कुत्रा विचारत नाही, त्याचा एकही खासदार निवडून आला नाही, महाविकास आघाडीचा खासदार निवडून आला नाही. ते बिस्किट म्हणून कुत्र्याला जसं बिस्किट फेकून गप्प करतात तसं कोकण पदवीधरची जागा देऊन काँग्रेसला गप्प केलेला आहे. काँग्रेसच्या नाना पटोलेंना मी सांगेन, तुम्हाला खरंच स्वाभिमान असेल, कारण का काल पत्रकार परिषदेमध्ये फार छाती फुगून दाखवत होता, तर मुंबई पदवीधरची जागा मिळवून दाखवा. कारण का उद्धव ठाकरेचे मुंबईचे सगळे खासदार मशाल चिन्हावर जे निवडून आले ते काँग्रेसच्याच मुळे निवडून आलेले आहेत. म्हणून तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मुंबई पदवीधरची जागा उद्धव ठाकरेची म्हणून दाखवा, नाहीतर जी कोकण पदवीधरची जागा ते हरणारच होते ती तुम्हाला देऊ केलेली आहे. यावर नाना पटोलेंनी आता निर्णय घ्यावा, काँग्रेसने निर्णय घ्यावा आणि एकदाच उद्धव ठाकरे आणि उबाठाला त्यांची लायकी दाखवा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.